VINUSHREE Erandoliमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लग्न समारंभात घेतले जाणारे Marathi ukhane. समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू, समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू, राव दिसतात साधे पण आतून एकदम चालू. पुरणपोळीत तूप असावे ताजे अन साजूक, पुरणपोळीत तूप असावे ताजे अन साजूक, राव आहेत आमचे फार नाजूक. भल्या पहाटे करावी देवाची पूजा, भल्या पहाटे करावी देवाची पूजा, रावांच्या जीवावर करते मी मजा. मोबाईलवर एफ एम ऐकते कानात हेडफोन लावून, मोबाईलवर एफ एम ऐकते कानात हेडफोन लावून, रावांना मिसकॉल देते एक रुपया बॅलन्स ठेवून. आला आला उन्हाळा संगे घामाच्या या धारा, आला आला उन्हाळा संगे घामाच्या या धारा, रावांचं नाव घेते लावून एसीचा थंड वारा.